आणि Nagpur मध्ये थोड्याच वेळात काँग्रेसची है तैयार हम सभा सुरू होतीये. देशभरातून काँग्रेसचे कार्यकर्ते सभास्थळी पोहोचायला सुरुवात झाली आहे. सभास्थळावरून आढावा घेतलाय तुषार कोहळे यांनी.
काँग्रेसची है तैयार हम रॅली Nagpur मध्ये थोड्या वेळामध्ये सुरू होत आहे. पाठीमागलं हे जर का तुम्ही दृश्य बघितलं ना तर यावरून लक्षात येते की काँग्रेसने या रॅलीसाठी खूप मोठी तयारी केलेली आहे. भव्य असं व्यासपीठ आपल्याला पाहायला मिळत आहे. तीन टप्प्यामध्ये एकूण व्यासपीठ असणार आहे आणि यावर एकूण सहाशे वीस खुर्च्या ठेवण्यात आलेल्या आहे. आणि जर का तुम्ही आता खुर्च्या पाठीमागे जर का बघितलं तर मोठ्या संख्येने दूरवर खुर्च्या लावण्यात आलेल्या आहे. महत्त्वाची गोष्ट की काँग्रेसचा आज एकशे एकोणचाळीसवा स्थापना दिन आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे देशभरातले कार्यकर्ते या सभेसाठी येणार आहे. त्यामुळे एक वेगळा उत्साह देखील इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्त्वाची गोष्ट की सध्या जर का तुम्ही बघितलं तर दोन टप्प्यामधल्या खुर्च्यांच्या ज्या रो आहे त्या भरलेल्या आहे. व्ही आय पी खुर्च्या अजून भरायला वेळ आहे आणि पाठीमागे जर का बघितलं तर पाठीमागच्या खुर्च्या देखील अजून भरायला वेळ आहे. तसा सभेला आणखी एक तास असल्याचं सांगितलं जातं. साधारण तीन वाजता सभा सुरू होईल असं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी इथलं सांगितलं. त्यामुळे सभेला थोडा उशीर असल्याने कार्यकर्ते हळूहळू आपल्याला येताना दिसत आहे. हा जो पूर्ण उमरेड रोड आहे हा पूर्णपणे आता ब्लॉक करण्यात आलेला आहे, कारण की दोन्ही बाजूने जे वाहतूक आहे ते दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे आणि जे सभेसाठी येणारे काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांना इकडे सोडलं जात आहे. अवतीभोवती बघितलं तर मोठमोठ्या होर्डिंग्स आपल्याला सोनिया गांधी असेल, Rahul Gandhi असेल, प्रियंका गांधी असेल, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Mallikarjun Kharge असेल त्यांचे त्या सभास्थानी पाहायला मिळत आहे. आणि त्या होर्डिंगसोबतच काही एअर बलून देखील वर अवकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एक मॅसेज देण्याचा प्रयत्न इथे होत आहे की आम्ही तयार आहे. वेगवेगळे जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांना घेऊन Congress कशा प्रकारे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयार आहे हे या सभेच्या माध्यमातून आज Congress दाखवणार आहे. त्यामुळे आजच्या सभेमध्ये Mallikarjun Kharge असेल, Rahul Gandhi असेल, हे काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष असेल आणि इथनं जाणारा काँग्रेसचा कार्यकर्ता काय मॅसेज घेऊन जातो हे देखील खूप महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Maza, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.